साईबाबांचे समकालीन साईभक्त म्हणून ओळखले जाणारे भागोजी शिंदे छत्रीधारक हे नाव shirdi च्या इतिहासात आदराने घेतले जाते. त्यांच्याच वंशातील सुप्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक सुनीलभाऊ शिंदे यांच्या नातवाचा तसेच युवा उद्योजक सिद्धांत शिंदे यांच्या लाडक्या मुलाचा पहिला वाढदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा सोहळा shirdi येथील गणपती पॅलेस हॉटेल येथे मोठ्या धूमधडाक्यात पार पडला. वाढदिवसाचे औचित्य साधून हॉटेल परिसर फुलांनी व बलूंनी सजवण्यात आला होता. लहानग्याचा हास्यस्मित चेहरा व निरागस बोलणे उपस्थित पाहुण्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर उमटवत होते. साईभक्त सुनीलभाऊ शिंदे हे हास्य विनोदप्रिय, स्पष्ट वक्ता आणि सामाजिक कार्यात सदैव अग्रस्थानी असलेले व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्यांच्या नातवाच्या वाढदिवसाच्या आनंद सोहळ्यात शहरातील विविध राजकीय पक्षांचे मान्यवर, व्यापारी मंडळातील पदाधिकारी तसेच शिंदे कुटुंबातील सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित पाहुण्यांचे स्वागत सिद्धांत शिंदे यांनी स्वतः केले. त्यावेळी ते बोलताना म्हणाले, आमचे भाग्य आहे की आम्ही साईबाबांच्या पवित्र भूमीत जन्मलो. आमच्या वंशाला साईबाबांच्या सेवेसाठी कार्य करण्याचे पुण्य लाभले आहे. आज माझ्या मुलाच्या पहिल्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वांनी वेळ काढून उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे. कार्यक्रमाच्या शेवटी केक कापून लाडक्या बाळाला शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. उपस्थित पाहुण्यांनी लाडक्या चिमुकल्याला दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि उज्ज्वल भवितव्याच्या शुभेच्छा दिल्या. आलेल्या पाहुण्यांचे आभार सुनील भाऊ शिंदे यांनी मानले. ओके. यांनी.